नमस्कार, मी गणेश अशोक पिंगळे, चेअरमन, नाशिक जिल्हा पोलीस को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी. आज आपल्याशी व्हिडिओच्या माध्यमातून प्रथमच मी संपर्क करत आहे. त्यामागचं कारणही तसंच आहे. आज जो काही व्हिडिओ व्हायरल झाला त्याची सत्यता मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं आलेलो आहे. त्यांनी जो काही 50 रुपयाचा मुद्दा मांडलेला आहे, तो 50 रुपयाचा आणि 500 रुपयाचा ठराव आपण दरवर्षी वार्षिक मीटिंगमध्ये सर्व सभासदांच्या संमतीने मंजूर करतो आणि तो ठराव आपण DDR कडे पाठवतो. तो 50 रुपयाचा ठराव आज 50 रुपयाचा ठराव तो मंजूर आहे. आपण तो जो 50 रुपये जे कपात करतो त्या 50 रुपयाच्या माध्यमातून आपण मयत सभासदाच्या वारसदाराला 50,000 रुपयापर्यंत मदत निधी देतो. घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्या कुटुंबाला 1000 रुपये ते 1000 रुपयाची किंमत काय असू शकते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण आपल्या सर्वांच्या कॉन्ट्रीब्युशनमधून त्यांना 50,000 रुपयापर्यंत मदत देत असतो. ती मदत आजपर्यंत आपण 29 लाख रुपये मयत सभासदाच्या वारसांना दिलेली आहे. त्यानंतर आपण जे काही 500 रुपयाचा ठराव केलेला आहे त्या 500 रुपये आपण 1 लाखाला 500 रुपये याप्रमाणे इन्शुरन्ससाठी कपात करत असतो. आता त्यांचं म्हणणं आहे की आपण इन्शुरन्स घेत नाही. मी तुम्हाला या आपण जी योजना लागू केलेली आहे तिचं वैशिष्ट्य सांगतो. आपण लाखाला 500 याप्रमाणे पैसे जमा करतो, कर्जदाराकडून घेतो. ती जी काही रक्कम जमा होईल त्या रकमेच्या माध्यमातून सदर कर्जदार जर मयत झाला तर त्या <clears throat> कर्जदाराच्या नावावर जे काही कर्ज आहे ते कर्ज आपण पूर्णपणे माफ करतो. या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे, यात आपण कुठल्याही अटी शर्तीशिवाय त्या सभासदाचं पूर्णपणे कर्ज माफ करतो. याऐवजी जर आपण आमचं संचालक मंडळ प्रायव्हेट कंपनीचा इन्शुरन्स सुद्धा घेऊ शकत होतं, पण आम्ही संस्थेचं सभासदांचं हित बघितलं. प्रायव्हेट कंपनीनी आम्हाला कमिशन सुद्धा ऑफर केलं असतं, पण आम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून किंवा त्याचा कुठलाही लोभ न ठेवता आम्ही ते 500 रुपये संस्थेतच जमा ठेवले. त्या जमा निधीतून आम्ही मयत सभासदाचं पूर्ण कर्ज माफ केलं. त्याचा कुठलाही भार आपल्या जामीनदारावर किंवा त्याच्या कुटुंबावर आपण टाकलेला नाही. आणि जे उरलेले पैसे आहेत, जो निधी जमा होतो त्यातून आपण संस्थेचं परत हित साधलेलं आहे, डबल फायदा झालेला आहे. जे जमा पैसे होतात ते आपण परत कर्जाने वाटप करतो. कर्जाने वाटप केलेल्या पैशातून आपल्याला व्याजाचं उत्पन्न भेटतं, म्हणजे जमा निधी प्लस हे व्याज, त्यात सोसायटीचा डबल नफा होऊ राहिला. आपण जो निधी जमा केलेला आहे त्यातून आतापर्यंत आपण 64,55,238 रुपये कर्जमाफी दिलेली आहे.
आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आजपर्यंत आपण 70 लाख रुपये काहीतरी मयत सभासद निधी उभा केलेला आहे. त्यातून 64 लाख रुपये आपण माफ केलेला आहे. उरलेली रक्कम सोसायटीतच आहे. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आमचं जे संचालक मंडळ आहे यांनी आजपर्यंत कुठलाही गैरव्यवहार केलेला नाही. आपले सर्व व्यवहार ऑनलाईन आहेत. 5 वर्षात संचालक मंडळातील कुठल्याही व्यक्तीला 1 रुपयाचा सुद्धा संस्थेच्या ऑडिटमध्ये 1 रुपयाचा सुद्धा चहा पाण्याचा खर्च लावलेला नाही. आपणा कोणाला त्याची माहिती पाहिजे असेल, पूर्ण ऑडिट रिपोर्ट आपणाला देण्यात येतील आणि तुम्ही कोणालाही जाणकार व्यक्तीला विचारू शकता. आपण सर्व कायद्याचे जाणकार आहात. मी तुम्हाला सांगू शकतो, आपली कपात पगारातून झाल्यानंतर आम्हाला ऑनलाईन पूर्ण चेक भेटतो. तो ऑनलाईन संस्थेच्या खात्यात जमा होतो आणि जसे अर्ज आलेले आपण ते पैसे ऑनलाईन कर्जदाराला कर्ज वाटप करतो. यात फ्रॉड करण्याचा त्या एंट्री आपण 10 वर्षांनी जरी बघितल्या तरी त्या आपल्याला सर्व दिसणार आहे. यात कुठल्याही प्रकारचा फ्रॉड नाही. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, झालेला जेवढा काही त्यांनी आरोप केलेले आहेत ते सगळे खोटे आहे. त्यांनी फक्त निवडणूक समोर ठेवून हा मुद्दा उचललेला आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, आमचं संचालक मंडळ पूर्णपणे प्रामाणिक आणि एकदम निस्वार्थपणे काम केलेलं आहे. तुम्ही आता येणाऱ्या निवडणुकीत अशाच प्रामाणिक आणि निस्वार्थ सोसायटीच्या हित, सोसायटी आणि सभासदांच्या हित समोर ठेवून काम करणाऱ्याच लोकांना निवडून द्यावं. ज्यांचं ऑलरेडी तुम्हाला माहीत आहे उमेदवार कोण कोण आहेत, त्यांचं बॅकग्राऊंड बघूनच तुम्ही मतदान करावं, ही मी तुम्हाला विनंती करतो. आपली सोसायटी चुकीच्या लोकांच्या हातात जाऊ नये. आम्ही केलेलं काम तुम्हाला दिसत आहे. आम्ही मुख्यमंत्र्यापासून CP sir, SP sir सगळ्यांना भेटून आपल्या संस्थेचं हित साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याची PDF मी तुम्हाला टाकलेली आहे. आपण या सर्व गोष्टींचा जे काही आज व्हिडिओ टाकलेली आहे, ह्या भूलथापांना आपण बळी पडू नये यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण या सर्व गोष्टींचा विचार करावा आणि आपल्या संस्थेचं व सभासदांचं हित कसं साधता येईल याचा आपण पूर्णपणे विचार करावा. नमस्कार.